नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RTE अंतर्गत 2009च्या ॲक्टनुसार 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आहे, आपण ऐकतोच आहे. पण एकदाच 8वी पास झालं की पुढचं शिक्षण कसं करावं, तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 8वी पास झाल्यानंतर 9वीच्या वर्गामध्ये म्हणजे नवोदयच्या 9वीच्या क्लाससाठी कसा प्रवेश मिळवायचा, तर त्या संबंधित जिल्ह्यामध्ये परीक्षा घेतली जाते आणि अंतर्गत तुम्हाला 9वी, 10वी, 11वी, 12वीसाठी प्रवेश मिळू शकतो. पण सपोज जर तुम्हाला 9वीत पण प्रवेश नाही मिळाला तर पुढे कसं करायचं? 10वीपर्यंत आपण कसं बसं करून शिक्षण करू शकतो, पण 11वी 12वीच्या नंतर म्हणजे 11वी 12वीमध्ये वेगवेगळ्या स्ट्रीम्स ओपन होतात. 10वी पास झाल्यानंतर 11वी 12वीमध्ये सायन्स असतं, कॉमर्स असतं, आर्ट्स असतं, MCVC असतं. तर अशा ह्या सगळ्या स्ट्रीमसाठी आपल्याला मोठ्या क्लासेसला जावं लागतं, खूप सारा अभ्यासक्रम असतो आणि एवढ्या ट्युशन फीज आपल्याला परवडणाऱ्या नसतात. तर 10वी नंतर सुद्धा नवोदयने एक अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी दिलेली असते. 10वी नंतर देखील तुम्ही नवोदयच्या कॉलेजला म्हणजे ज्युनियर कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकतात 11वी 12वीसाठी. आता त्यासाठी ते परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, त्यामध्ये एकूण किती विषय असतात, किती मार्क्सला प्रश्न विचारलेले असतात आणि किती टायमिंग असतो, हे आपण बघून घेणार आहोत. तर 11वीच्या नवोदयच्या प्रवेशासाठी तुम्हाला साधारण त्या पेपरला 2.5 तासांचा कालावधी असतो. तुमच्या 10वीचे पेपर झाले की त्यानंतर हे नवोदयचं नोटिफिकेशन येतं 11वीच्या प्रवेशासाठी, तुमचा रिझल्ट लागल्यानंतर, आणि मग तुमची परीक्षा कंडक्ट केली जाते. आता ती परीक्षा कशी असते त्याचं स्वरूप आपण बघणार आहोत. तर जवळपास परीक्षेचा कालावधी तुम्हाला 2.5 तासांचा असतो. म्हणजे साधारण जर तुम्ही 11 वाजता पेपर द्यायला सुरुवात केली तर तो साधारण 1:30 वाजता संपेल. त्यानंतर प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, तर प्रश्नांचं स्वरूप हे MCQ टाईपमध्ये असतं, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात. एकूण गुण त्याच्यावरती 100 असतात आणि एकूण प्रश्न पण 100 असतात. 100 प्रश्नांवर तुम्हाला 100 गुण या पेपरमध्ये असतात. अतिरिक्त वेळ हा दिव्यांग विद्यार्थ्यांना दिला जातो, ज्यामध्ये त्यांना 50 मिनिटे हा अतिरिक्त टाइम, म्हणजे ह्या टायमिंग व्यतिरिक्त अतिरिक्त टायमिंग हा दिला जातो. आता एक्झॅक्ट विषय कोणते असतात, कोणत्या कोणत्या विषयाला किती किती वेटेज आहे, किती मार्क्स येतात, किती प्रश्न येतात, हे आपण समजून घेऊया. तर तुम्हाला एकूण याच्यामध्ये आहेत 5 विषय. पहिला आहे मानसिक क्षमता चाचणी, म्हणजे ज्यालाच मेंटल ॲबिलिटी असं म्हणतो, रिझनिंग पण म्हणू शकतो आपण आपल्या भाषेत. तर यावर एकूण प्रश्नांची संख्या आहे 20, एकूण गुण आहेत 20. याला तुम्ही वेळ द्यायचा आहे 30 मिनिटांचा. हे तुमचं पूर्ण 10वीच्या बेसवरच विचारलं जाईल, 9वी 10वीच्या बेसवरती. त्यामुळे तुमचं जे ॲबिलिटी आहे तर तुम्ही NCERT books पण यासाठी रेफर करू शकतात. एकूण 20 क्वेश्चन त्याच्यावर विचारले जातात. त्यानंतर दुसरं आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये पण तुम्हाला प्रश्नांची संख्या एकूण 20 असेल, 20 गुणांसाठी असतील, एकूण वेळ असेल 30 मिनिटांचा. तर तुमचं इंग्लिश म्हणजे जनरली तुम्हाला इंग्लिशवरचे क्वेश्चन हे तुमच्या सिलेबसनुसारच असतील, जे 10वीमध्ये तुम्ही इंग्लिशचा अभ्यास केला आहे ना त्या सिलेबसवरच असतील. त्यानंतर आहे सायन्स. बेसिक सायन्स विचारलं जातं, 20 क्वेश्चन असतात, याला पण 20 गुण आणि वेळ आहे एकूण 30 मिनिटांचा. त्यानंतर समाजशास्त्र, सोशल सायन्स, जे 10वीला तुम्हाला सोशल सायन्स होतं, for example history, economics, geography, polity यांच्याशी संदर्भात एक 20 प्रश्न तुम्हाला विचारले जातील 20 गुणांसाठी, याला देखील वेळ आहे 30 मिनिटांचा. Then तुमचं मॅथमॅटिक्स, हे पण पूर्ण 10वीच्या बेसवरच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पाचवा जो सब्जेक्ट आहे मॅथमॅटिक्स, हा पण 10वीच्या बेसवरच असणार आहे. एकूण प्रश्नांची संख्या 20, एकूण गुण 20, एकूण कालावधी 30 मिनिटे. असा तुमचा 2.5 तासांचा पेपर हा सेट होईल. आता हा पेपर कोण घेणार आहे, केव्हा घेणार आहे, या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यानुसार एक नोटिफिकेशन येत असतं, पण पेपर हा बाहेरची एजन्सी घेत असते. म्हणजे कोणत्या जिल्ह्यानुसार आता ते 5 जे प्रश्न, 5 जे विषय होते ना, त्यासाठी तुम्हाला एकच प्रश्न पुस्तिका दिली जाईल, म्हणजे एकच क्वेश्चन बँक असेल आणि त्यावरतीच ते पाचही विषयांचं तुम्हाला विचारले जातील 20 20 20 20 क्वेश्चन. आता 11वीच्या प्रत्येक जिल्ह्यानुसार ऍडमिशन होतील का, तर बिलकुल पण नाही. आता 35 जिल्ह्यांपैकी जर एखाद्या जिल्ह्यामध्ये 11वीच्या त्यांच्याकडे ऍडमिशनची संख्या कमी आहे तर अशा जिल्ह्यांमध्ये 11वीसाठी ते 10वीच्या बेसवरती पेपर कंडक्ट करतील. फक्त रिक्त जागांसाठीच प्रवेश दिला जाईल. म्हणजे तुम्ही 10 मुलं पास झाले तर 10च्या 10 सिलेक्ट होतील का? नाही. फक्त त्यांच्या जेवढं रिक्वायरमेंट आहे तेवढेच ते ऍडमिशन त्याच्यामध्ये घेतील. आता निवड प्रक्रिया मी मगाशी बोलली होती, बाह्य संस्था म्हणजे एक्सटर्नल एजन्सी मार्फत घेतली जाईल आणि ती तुमच्या 10वीच्या बेसवरती आधारित असेल. आणि ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश मिळेल 11वी आणि 12वीसाठी. ठीक आहे, त्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या स्ट्रीम्स येऊ शकतात. तुम्हाला पूर्ण NCERT syllabus तिथे असणार आहे. अजून काही तुम्हाला डाऊट्स असतील, शंका असतील तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकतात. आणि हो, तुमच्या मित्रांना ही लिंक शेअर करायची आहे, जे 10वी पास आउट झाले आहे त्या तुमच्या नातेवाईकांना असू देत किंवा तुमचे मित्र परिवार, तुमच्या शाळेत तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही लिंक शेअर करायची, ही माहिती पोहोचू द्यायची आणि लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं आमच्या चॅनलला. ठीक आहे, धन्यवाद.